Good evening friends. हो मग शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे.
हो, फडणवीस स्नान कसं करतोय?
कसे आहेत सगळेजण?
नवरा बायको दोघं स्नान करतात.
हो, हे बघा बातम्यामध्ये मी तुम्हाला म्हटलं नाही का, आज फडणवीस जाणार होते कुंभमेळ्यात. हे काय स्नान करतायत. तर बघा आज आहे शुक्रवार. तर माझी दोन्ही मुली आज दुबईवरनं रिटर्न येणार आहेत. आता आता बसले असतील बघा ते प्लेनमध्ये.
हा, विमानात बसलो.
हां, विमानात विमानात बसले असतील. माझं छोटं आज आता बघा सहा एक आठवड्याने जवळजवळ भेटणार आहे पिल्लुडी माझा. आता विमान त्याला विमानात खूप त्रास होतो. विमानातनं खाली उतरले की उलटी करतो तो. त्याला गाडी लाग लागते, म्हणजे फोर व्हीलरमध्ये सुद्धा बसला तरी ते त्याला मळमळतं, त्याला उलटी होती, त्याला काही सहन होत नाही आहे. बघूया आज काय आता काय करतो कुणास ठाऊक. आता मी तर लागली बघा स्वयंपाकाला. त्या चौघांचा स्वयंपाक करणार आहे आणि आमचा दोघांचा, असं सहा जणांचा स्वयंपाक करणार आहे मी आता. कारण का ते त्यांना याला पावणे सहाच्या प्लेनमध्ये बसलेले आहेत, तर तीन तास लागतात यायला. साडेदहापर्यंत इथं लँड होईल. पाहूया आता. मी लागते स्वयंपाकाला आता. हे बघा इकडं माझा सगळा स्वयंपाक झाला आहे. पिल्लूसाठी हे बघा दूध, गाईचं दूध आणून तापून ठेवलं एक लिटर. आणि इकडं जिरा राईस केला आहे या कुकरमध्ये. आणि इकडं भाजी दाखवते तुम्हाला.
मग मी करतो, तू कर, तुझा व्हिडिओ बघ.
नाही का हे बघा इकडं बटाट्याची रसभाजी केलेली आहे. जिरा राईस इथे केलेला आहे. जिरा राईस मी ह्याचा केला आहे, इंद्रायणी तांदूळाचं केलेलं आहे. आणि हे बघा बटाट्याची रस्सा भाजी केली. रस जास्त केला आहे, बटाटे कमी घातलेत, कारण का ॲसिडिटी होती मग जास्त बटाटे खाल्ले की, त्याच्यामुळे मी जास्त रसभाजी कुस्करून खाण्यासाठी केली. इकडे केलेली जिरा राईस आणि इकडे आमटी केलेली आहे. हे बघा शेवग्या शेंगा घालून आमटी केलेली आहे हे पहा. आणि पोळ्या केलेल्या आहेत. हे बघा आता दोन तीन पोळ्या केल्या का तर कमी पडायला नको, आणि सगळ्यांच्या पोळ्या मी डब्यात घालून ठेवलेल्या आहेत. आणि खोबऱ्याची चटणी माझ्या छोट्या मुलीला आवडती ही. हे पहा खोबऱ्याची चटणी केलेली आहे. चला या सगळेजण जेवायला. आता आम्ही जेवायला बसू, आमच्या साहेबांना लागलेली भूक. चला केळीचं शिक ह्याने ना येताना काय झालं, आता दूध आणताना केळी पण आणलेली आहे. आता केळीचे शिकरण करते. आम्ही जेवायला बसू आणि थोड्या वेळाने मग मग मुलींचे डबे भरणार आहे. चला तर मग या सगळेजण जेवायला. बघा आमची दोघांची जेवणं तर झालेली आहेत.
बदल न केल्यास विमा कंपन्यांना चारशे कोटी द्यावे लागणार.
आणि हे पहा छोटीचा डबा भरून ठेवलेला, आता हे देऊन येतील.
तुळजापूरच्या भवानी मातेचं मंदिर राज्य संरक्षित इमारत म्हणून घोषित.
रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत.
मंदिराच्या स्ट्रक्चरल ऑडिट रिपोर्टनुसार कामाची पुढील दिशा निश्चित केली जाणार.
आता त्यांचं विमान येईल साडेदहापर्यंत येईल. आणि घरी यायला तरी त्यांना अजून अकरा साडे अकरा होतात का काय.
महापूरामुळे प्रयागराजला जाणाऱ्या विमान तिकीट दरात किरकोळ वाढ. पुण्याहून जाणाऱ्या विमानाचे तिकीट दर तेहतीस हजार तर छत्रपती संभाजीनगरहून जाणाऱ्या तिकिटात तीस हजारांवर.
तर मग मिस्टरांना म्हटलं हे डबा देऊन देऊन या. हे पहा इथं भरलेलं आहे. मोठी आली की मोठीचं घर कसं जवळ आहे इथंच आमच्या बिल्डिंगमध्ये, मग तिला देता येईल त्यावेळेस.
पुण्यातून धावणार विशेष रेल्वे. मुंबईसाठी विशेष रेल्वे पुणे, सातारा, दौंड, मिरज, सांगली आणि अहमदनगर मार्गे धावणार.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आहे बघा शनिवार आणि काल रात्रीच माझा नातू, माझी मुलगी, दोन्ही मुली ते आलेले आहेत दुबईवरनं. आणि आम्ही काल मग रात रात्री त्यांना यायला बारा वाजले, साडेदहा वाजता इथं विमान लँड झालेलं आणि घरी यायला त्यांना जवळजवळ बारा वाजले. आणि बारानंतर मग आम्ही त्याच्याकडे गेलो मिरांशकडे. तो आजी आबा आजी आबा करत होता आणि ते काही जेवायला इकडे नाही आले, तर आम्हीच तिकडं मग त्यांना सगळं डबा घेऊन गेलो. आणि तो काय सोडायलाच तयार नाही विरांश. आम्ही तिकडेच झोपलो. मग सकाळी आलो सात वाजता. आणि माझे आता सगळं कामं जवळजवळ आवरत आलेली आहेत. देवपूजा झालेली आहे, गजा महाराजांची पूजा, घरातल्या घरातल्या देवांची पूजा. आणि आता बघा मी आज नेमकी आता बघा लाईट गेलेली आहे किचनमध्ये. हे बघा, हे पहा पोळ्या करावं म्हटलं तर लाईटच गेलेली आहे. इकडे बटाटे उकडून घेतलेले आहेत. म्हटलं पहिला पोळ्या करून घेतले म्हणजे यांचं टिफिनचं एखादी भाजी पोळी दोडक्याची भाजी करेन. आणि हे बघा इकडे आहे हे जो बॅटल आहे इडली डोस्याचं, तर ते नाश्त्यासाठी करणारे आहे. बटाटे उकडून त्यासाठीच घेतलेले आहेत, जेणेकरून आता बटाट्याची भाजी करून घेते. लाईट कधी येते कोणास ठाऊक. अशा प्रकारे आमच्या माझ्या दोन्ही मुलींचा प्रवास सुखरूप झालेला आहे. छान मस्त एन्जॉय करून आलेले आहेत. फक्त ते झोपलेले होते त्याच्यामुळे आम्ही लवकर निघून आलेलो आहे. आता बघूया थोड्या वेळाने मग विरांश उठल्यानंतर जाईन, तुम्हाला दाखवेनच काय काय दुबईवरनं काय आणलेलं ते. चला तर पहिला मी पोळ्या करून घेते, म्हणजे माझ्या मिस्टरांचं टिफिन होऊन जाईल. चला मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.